भाजपचे ज्येष्ठ नेते, एकेकाळचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा कोंडीत सापडले आहेत. भाजपमध्ये जाणार असे त्यांनी जाहीर केले होते. मात्र प्रवेशाचे अद्यापही भिजत घोंगडेच आहे. त्यामुळे खडसे यांच्या संयमाचा कडेलोट झाला असून त्यातून त्यांनी आपण पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतो असा इशारा देऊन टाकला आहे. आरोग्याच्या समस्यांशी झुंज देत असलेल्या खडसे यांना त्यांच्या भाजपमधील विरोधकांनी हतबल करून टाकले आहे. एकनाथ खडसे हे विरोधी पक्षनेते होते. राज्यात 2014मध्ये शिवसेना भाजपची सत्ता आली. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा खडसे यांना होती, मात्र ती फोल ठरली. devendrfadanvis मुख्यमंत्री झाले. खडसे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. काही काळातच खडसे यांचे नाव भूखंड घोटाळ्यात आले. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या अनेक सहकाऱ्यांची नावे विविध घोटाळ्यात आली होती. त्या सर्वांना फडणवीस यांनी क्लीन चिट दिली. मात्र खडसे यांच्या बाबतीत तसे झाले नाही. त्यांची चौकशी सुरू झाली आणि त्यामुळे खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर खडसे यांचा भाजपमधील वाईट काळ सुरू झाला. पक्षाने, विशेषतः काही नेत्यांनी खडसे यांच्याकडे दुर्लक्ष केले. पक्षाच्या उभारणीत खडसे यांचे मोठे योगदान असतानाही त्यांना वाळीत टाकण्यात आले. त्यामुळे खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शरद पवार यांनी खडसे यांना विधान परिषदेवर संधी दिली. खडसे यांनी devendrfadanvis, girishmahajan यांच्यावर अनेक वेळा टीका केली. फडणवीस यांनी आपले राजकारण संपवण्याचा डाव आखला होता असा आरोपही त्यांनी केला होता. खडसे यांच्यासह त्यांचे जावई आणि अन्य कुटुंबियांसह 6 खटले सुरू आहेत. या सर्व प्रकरणांची चौकशी सुरू आहे. खडसे यांच्या प्रकृतीबाबत अनेक समस्या आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमध्ये जाणार असल्याचे जाहीर केले होते. विनोद तावडे यांच्या माध्यमातून दिल्लीत जाऊन त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचीही भेट घेतली होती. त्यावर राज्यातील भाजपच्या काही नेत्यांनी तिरकस टीका केली होती. खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या या नेत्यांनी उडवून लावल्या होत्या. आपल्याला त्याबाबत काही कल्पना नाही असे सांगत या नेत्यांनी खडसे यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. अर्थातच या नेत्यांचा खडसे यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे हे स्पष्ट झाले आहे. खडसे यांच्या सून rakshakhadse या रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीवर विजयी झाल्या आहेत. निवडणुकीत खडसे यांनी सूनबाईला मदत केली होती. खडसे यांनी भाजपमध्ये जाणार असल्याचे जाहीर केले असले तरी त्यांच्या कन्या रोहिणी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात राहण्याचा निर्णय घेतला आहे. जळगाव, रावेर आणि अन्य काही मतदारसंघात खडसे यांची भाजप उमेदवारांना मदत झाली असे सांगितले जाते. असे असतानाही त्यांचा भाजप प्रवेश अजूनही रखडलेलाच आहे.
फडणवीस महाजन यांचा त्यांच्या भाजप प्रवेशाला विरोध आहे, हे वेळोवेळी उघड झालेले आहे. आता खडसे यांच्या संयमाचा कडेलोट झाला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा परत जाऊ शकतो, असे वक्तव्य त्यांनी केले. त्यालाही भाजपमधील त्यांच्या विरोधकांनी फारसे गांभीर्याने घेतलेले दिसत नाही. उलट आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसे यांच्यावर टीका केली. आमदार पाटील हे शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत, त्यामुळे त्यांच्या टीकेला महत्त्व आहे. आमदार पाटील यांच्या आडून फडणवीस महाजन हेच बोलत आहेत, याची खडसे यांना कल्पना आहे. फडणवीस महाजन यांना कंटाळूनच खडसे यांनी भाजप सोडली होती. आता त्यांच्या घरवापसीलाही या दोघांकडूनच विरोध होत असल्याचे चित्र आहे. तसे नसते तर खडसे यांचा आतापर्यंत भाजपमध्ये प्रवेश झाला असता. फडणवीस महाजन यांच्यामुळे खडसे यांची पुन्हा कोंडी झाली आहे.